जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग.
पाणी वाहून आलोय बघा.
लाज नाही वाटते त्यांना फुकटच्या भाकात.
4000 रुपये गाडी मिळतो, 2000 चालली होती. मोदी साहेबांनी परत दुसऱ्या राज्यातून माल बोलून घेतला, तिकडं माल त्याला शेतकऱ्याला पुरवला, तिकडं आमचा झिरो करून टाकला.
आणि आता दुधाचे बाजार कुठं होते? 40 रुपये होते दुधाचे बाजार, 25 रुपये.
आणि ते 25 रुपये वाढलं.
बाबा साहेब लोकांची काय चूक नाही, त्यांना त्यांची ड्युटी करायची. ही गाडी हाकला, ही गाडी हाकला पहिली.
आयतं दूध खात्याला आयतं फुकटच्या भाकात.
आम्ही जे कमवतो का नाही, आम्ही जे कष्ट करतो त्यांना
आईचं दूध खातं हे मोदी सरकार आणि द्यायचं काय एवढा एवढा बाहेरला पैसे होतो का मग गॅस द्यायचं.
सरकारला कळवा, कांदा फुकट खाऊ घाला म्हणावं तिकडं.
दूध आहे ना, दूध तुमचं परावलं 30 रुपयाने होतं ना, 40 30 का नाही
शेतकऱ्यांच्या वेदना जरा जाणून घ्या.
आणि पारवर मोदीला टाका ही व्हिडिओ कॅसेट.
25.
उलट गावगाव विरोध होते, तुम्ही सांगा.
हा आमचा हा फार बिंदा टाका.
या रथाला गावगाव विरोध आहे.
आमचं आम्हाला कांद्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, आमचं मराठी आरक्षण द्यावा.
उलट असं सांगा, रथाला विरोध आहे, प्रत्येक गावात विरोध चालू आहे.
ते बघा पक्ष कोणता आहे
आम्ही जरांगे संघ आता परत मुंबईला लढायला जाणार आहे.
आणि पक्ष कोणता आहे?
हा
पक्षाचे नाही आपलं, शेतकऱ्याचं काहीतरी पाहिजे.
नाही नाही, पक्षी नाही लागत आम्हाला, आमचं हित
शेतकऱ्याला काय भेटणार
गाव
लागत.
ही गाडी काढून द्या, गाडी काढून चला ना.
या गाडी काढून घे,
जाऊ दे ती गाडी,
हे घे काढून.
या गाडी काढून घे, गाडी काढा, गाडी जाऊ द्या.
जाऊ द्या गाडी.
हॅलो हॅलो, चला पाटक्यानी. ही अजिबात उभी नाही करायची इथं कुठं.
गाडी जाऊ दे, गाडी तिथं.
गाडी घालून चला. थांबू इथं, थांबूच तुम्हाला कुठं.
शंकर पाटलांच्या तिथं मग जाते ना त्याला, ते काय करते पाहू द्या ना. आपण जसं केलंय तसं त्यांनी करावं, काढून घ्यावं.
व्हिडिओ आम्हाला टाका बरं.
हो नाही.
भाऊसाहेबांच्या मोबाईलवर टाका, भाऊसाहेब टाकतील आम्हाला. हा.
लोकांचा विरोध या गोष्टीला गावगाव, असं तुम्ही सांगा ना का. हा.
घ्या काढून चला गाड्या. हो चला आमटी चला. हो गाडी चला आमटी आडे वा गाड्या चला.
म्हणजे रेकॉर्डिंग.
नाही नाही, हाकलून द्या पहिले. भाऊ घ्या गाडी काढून चला.
ए पांटाच्या.